उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीमचा मोह लहानांपासून मोठ्यांना अजिबात आवरला जात नाही. तर आज मी तुम्हाला अगदी आईस्क्रीम पार्लरमध्ये जशा आईस्क्रीम मिळतात ना अगदी तशाच अतिशय सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आणि ह्या आईस्क्रीम बनवणं अगदी तुम्ही उन्हाळा संपेपर्यंत जरी स्टोअर करून ठेवला ना तरीही अजिबात खराब होत नाही. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर आपण आता बेस तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला वन कप आणि वरतून वन फोर्थ कप एवढं घट्टसर म्हशीचं दूध घ्यायचं आहे. हे दूध आपल्याला कच्चंच वापरायचं आहे. तापवून घेतलेलं किंवा साय काढून घेतलेल्या दुधाचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा नाही. गाईचं किंवा पाणी टाकलेल्या दुधाचा सुद्धा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा नाही. लगेचच यामध्ये आपल्याला आता वन फोर्थ कप एवढी साखर टाकायची आहे. जर कुणाला शुगरचा प्रॉब्लेम असेल त्यांनी इथे शुगर फ्रीवाली जी साखर असते ती वापरली तरीही चालेल. लगेचच वन फोर्थ कप एवढे आपल्याला मिल्क पावडर टाकायची आहे. लगेचच त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर एवढं कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला विस्करच्या मदतीने छान असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहता कामा नये, त्यासाठी विस्करच्या मदतीने आपल्याला छान असं व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करायचं आहे. मिश्रण मिक्स झाल्यानंतर हे आपल्याला गॅसवरती दोन मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. एक उकळी आपल्याला या मिश्रणाची काढायची आहे आणि सतत चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने ढवळायचं आहे, जेणेकरून जे कॉर्नफ्लॉवर आहे ते तळाशी लागणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मिश्रणाला छान अशी उकळी आलेली आहे, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे आईस्क्रीमचं ते छान असं शिजलं आहे. आता आपण गॅस लगेचच बंद करणार आहोत आणि हे मिश्रण खाली उतरवून याला पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. हे मिश्रण आपल्याला पंख्याखाली किंवा रूम टेम्परेचरलाच थंड करायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवून हे मिश्रण आपल्याला थंड करायचं नाही किंवा अशा पद्धतीने चमच्याने ढवळून सुद्धा हे मिश्रण.
तर आज आपण
बदाम अंजीर आईस्क्रीम बनवत आहोत तर त्यासाठी इथे मी चार अंजीर जे आहे ते पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवले होते. त्यासोबत दहा ते बारा इथे मी बदामसुद्धा भिजत ठेवलेले होते. ते छान भिजल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला जाडसर असे दळून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला जराही पाण्याचा किंवा दुधाचा वापर करायचा नाही, सुकंच हे मिश्रण आपल्याला दळून घ्यायचं आहे. फाईन पेस्ट आपल्याला या ठिकाणी करायची नाही, जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे आईस्क्रीम खाताना ते दाताखाली आल्यावर छान लागतं. तर आपलं हे आता वाटून झालेलं आहे. आता आपण क्रीम बीट करून घेऊया. त्यासाठी इथे एक मोठं बाउल घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला वन कप आणि वन फोर्थ कप एवढी व्हिपिंग क्रीम घ्यायची आहे वितळलेली. म्हणजे ज्या कपाने मोजून आपण दूध घेतलेलं होतं त्याच कपाने मोजून आपल्याला व्हिपिंग क्रीम घ्यायची आहे. व्हिपिंग क्रीम आणि दुधाचं जे प्रमाण आहे हे आपल्याला सम ठेवायचं आहे आणि क्रीम जी आहे ही आपल्याला पूर्णपणे वितळूनच घ्यायची आहे. जर व्हिपिंग क्रीम आपली वितळलेली नसेल तर आपल्या आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल होण्याची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला व्हिपिंग क्रीम जी आहे ती अशा पद्धतीने वितळून मगच बीट करायची आहे. आता ही व्हिपिंग क्रीम आपण आता छान अशी बीट करून घेऊया. ज्या पद्धतीने आपण केकसाठी क्रीम बीट करतो अगदी त्याच पद्धतीची क्रीम आपल्याला बीट करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली क्रीम जी आहे ती बीट करून झालेली आहे. यामध्ये आता आपण बाकीचे साहित्य टाकूया. आईस्क्रीमचं थंड झालेलं मिश्रण आपल्याला आता या क्रीममध्ये टाकायचं आहे.
त्यानंतर आईस्क्रीमचं जे मिश्रण आहे हे पूर्णपणे थंड करून मगच आपल्याला व्हिपिंग क्रीममध्ये टाकायचं आहे. गरम असताना जर टाकलं तर आपली व्हिपिंग क्रीम वितळण्याची शक्यता आहे. त्यानंतर लगेचच वन फोर्थ कप एवढं आपल्याला कंडेन्स मिल्क टाकायचं आहे. प्रोफेशनल पद्धतीने आईस्क्रीम बनवत आहोत, त्यासाठी आपल्याला कंडेन्स मिल्क टाकणं हे आवश्यक आहे. त्यानंतर आपण यामध्ये जी अंजीर आणि बदामची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती टाकूया. बदाम अंजीरची आईस्क्रीम बनवत आहोत, त्यासाठी आपल्याला इथे पाव चमचाभर एवढं अंजीर किंवा बदाम या दोघांपैकी एक इसेन्स लागणार आहे. तर या ठिकाणी मी बदामचं इसेन्स टाकणार आहे. जर दोघांपैकी एकही इसेन्स आपल्याकडे नसेल तर तुम्ही त्याऐवजी आईस्क्रीम इसेन्स किंवा व्हॅनिला इसेन्ससुद्धा टाकू शकता. त्यानंतर आईस्क्रीमला छान असा रंग येण्यासाठी यामध्ये मी चार ते पाच थेंब ब्राऊन रंग टाकत आहे आणि सर्व जे जिन्नस आहे ते बीटरच्या साहाय्याने छान व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. म्हणजे बदाम अंजीरचं जे मिश्रण आहे ते व्हिपिंग क्रीममध्ये छान व्यवस्थित मिक्स होईल. त्यानंतर पुन्हा एकदा आपण स्पॅच्युलाच्या मदतीने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी आपला बदाम अंजीर आईस्क्रीमचा जो बेस आहे तो या ठिकाणी तयार झालेला आहे. आता हा तयार केलेला जो बेस आहे तो आपल्याला एखाद्या प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये किंवा घरामध्ये आपल्याकडे जे भांडं अवेलेबल असेल त्यामध्ये आता आपल्याला सेट होण्यासाठी ठेवायचा आहे. तर हा बेस आपण रात्रभरासाठी सेट होण्यासाठी ठेवणार आहे. साधारणतः दहा ते बारा तास आईस्क्रीम सेट होण्यासाठी लागते. स्पॅच्युलाने पुन्हा एकदा आपल्याला ती छान व्यवस्थित सेट करून घ्यायची.
वरतून थोडेसे मी अंजीरचे बारीक काप करून घेतलेले आहे. भिजवलेलं अंजीर आहे. तुम्ही यावरतून ड्रायफ्रूट घातले तरीही चालेल किंवा बदामचे जे काप आहे ते सुद्धा करून घालू शकता. त्यानंतर रॅप पेपरने छान व्यवस्थित रॅप करायचं आणि दहा ते बारा तासासाठी फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला अजिबात आईस्क्रीम चेक करायची नाही. दहा ते बारा तास झाल्याच्या नंतरच आपल्याला ही आईस्क्रीम खोलायची आहे. तर आता इथे आपले दहा ते बारा तास झालेले आहे. आता आईस्क्रीम मी तुम्हाला काढून दाखवते. अगदी स्मूथ असं टेक्स्चर आपल्या आईस्क्रीमला आलेलं आहे. अतिशय साधी सोपी सिंपल आईस्क्रीम आहे आणि खायला म्हणाल ना तर आईस्क्रीम पार्लरपेक्षाही भारी लागते. तर आपली ही बदाम अंजीर आईस्क्रीम इथे रेडी झालेली आहे. लगेचच आपल्या दुसऱ्या आईस्क्रीमकडे वळूया. तर आपली दुसरी जी आईस्क्रीम आहे केशर पिस्ता आईस्क्रीम, ही सुद्धा बनवणं अतिशय सोपं आहे.
बेस तयार करावा लागतो. तर एका पातेल्यामध्ये जे मेजरिंग कप असतात त्यातला जो सर्वात मोठा कप म्हणजे वन कप त्याने मोजून आपल्याला एक कप आणि वरतून जो सर्वात छोटा कप असतो वन फोर्थ कप एवढं आपल्याला घट्टसर म्हशीचं दूध घ्यायचं आहे आणि हे कच्चंच दूध आपल्याला घ्यायचं आहे. गरम करून आपल्याला दूध घ्यायचं नाही. आईस्क्रीम बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जे दूध घ्यायचं आहे ते गरम केलेलं नसावं. कच्चं जे दूध असतं तेच आपल्याला हे आईस्क्रीम बनवण्यासाठी वापरायचं असतं. जर आपण गरम केलेल्या दुधाचा वापर केला तर आपल्या आईस्क्रीममध्ये थोडीशी आईस क्रिस्टल होण्याची शक्यता असते. त्यासाठी फुल फॅट क्रीम म्हशीच्या दुधाचाच वापर आपल्याला आईस्क्रीम बनवण्यासाठी करायचा आहे. आता वन फोर्थ कप यामध्ये मी साखर टाकलेली आहे. जर ज्या कुणाला डायबिटीस असेल तर त्यांनी इथे शुगर फ्रीवाली साखर टाकली तरीही चालेल. आता सेम कपाने म्हणजे वन फोर्थ जो कप आहे त्यानेच मोजून मी इथे मिल्क पावडर टाकत आहे. मिल्क पावडर तुम्ही कुठल्याही ब्रँडची इथे वापरू शकता. त्यानंतर आपल्याला मस्त असा घट्टसर आणि दाटसरपणा आईस्क्रीमला यावा यासाठी आपल्याला दीड चमचाभर आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही यामध्ये दीड चमचाभर एवढं कस्टर्ड पावडर टाकली तरीही चालेल. आता हे सर्व जिन्नस आपल्याला विस्करने छान असं मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहता कामा नये. हे सर्व जिन्नस आपल्याला जे मेजरिंग कप आहे त्यानेच मोजून घ्यायचे आहे, तेव्हाच आपली जी आईस्क्रीम आहे अगदी प्रोफेशनल स्टाईल होणार आहे. जर आपल्याला घरच्यासाठी बनवायची असेल तर घरातली एखादी वाटी फिक्स करायची, त्यानेच मोजून हे सर्व जिन्नस आपण घेऊ शकता. तर इथे मी मेजरिंग कपापैकी जो सर्वात मोठा जो कप आहे तो आणि सर्वात छोटा जो कप आहे या दोन्हीच कपांचा वापर करून सर्व जे साहित्य आहे इथे मोजून घेतलेलं आहे.
ते मी
कुठलंही साहित्य जास्त किंवा कमी घ्यायचं नाही, नाहीतर आपली जी आईस्क्रीम आहे ती बिघडण्याची शक्यता आहे. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, ते आपल्याला मंद गॅसवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला हे मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला वाढवायची नाही, कारण आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातलेला असल्यामुळे तो तळाशी लगेच लागेल आणि आपलं जे मिश्रण आहे ते खराब होईल आणि जे आपली आईस्क्रीमची टेस्ट आहे तीसुद्धा बिघडेल. त्यासाठी आपल्याला गॅस कुठेही वाढवायचा नाही आणि सतत चमच्याच्या मदतीने ढवळत अशा पद्धतीने आपल्याला हे छान असं दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. हे शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, फक्त आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. आईस्क्रीमची जी टेस्ट आहे ही पूर्णपणे ह्या बेसवरती अवलंबून आहे, त्यामुळे हा बेस जो आहे तो आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. कुठेही त्याला करपू द्यायचं नाही, नाहीतर याची टेस्ट बिघडली तर पूर्ण आपल्या आईस्क्रीमची सुद्धा टेस्ट बिघडेल. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं हे घट्टसर होत चाललेलं आहे, पण अजून हे शिजलेलं नाही. पूर्ण अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आल्याच्या नंतर एखाद मिनटं ठेवायचं आणि नंतर गॅस बंद करायचा आणि हे थंडकीशी आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकता.
तर हलकं करून घ्यायचं आहे.
आणि मिश्रणसुद्धा थोडंसं दाटसर दिसत आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपलं जे मिश्रण आहे हे आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे कॉर्नफ्लॉवर पूर्णपणे शिजलं तर मिश्रणामध्ये किंवा आईस्क्रीमच्या बेसमध्ये त्याचा जो फ्लेवर आहे तो राहत नाही. तर आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून हे आपल्याला थंड करायचं आहे. तर रूम टेम्परेचरलाच आपल्याला हे थंड करायचं आहे. पंख्याखाली थंड करू शकता, फक्त फ्रीजमध्ये थंड न करता हे रूम टेम्परेचरला आपण थंड करून घेणार आहोत. मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण आता आईस्क्रीमसाठीची लागणारी जी व्हिपिंग क्रीम आहे ती बीट करून घेऊया. तर एका बाउलमध्ये आपल्याला बरोबर वन कप आणि वन फोर्थ कप एवढी आपल्याला व्हिपिंग क्रीम घ्यायची आहे. व्हिपिंग क्रीम तुम्ही कुठल्याही ब्रँडची घेऊ शकता. म्हणजे ज्या कपाने आपण दूध मोजून घेतलेलं होतं सेम कपाने मोजून आपल्याला इथे व्हिपिंग क्रीम घ्यायची आहे. आता ही आपल्याला छान अशी बीट करून घ्यायची आहे. व्हिपिंग क्रीम घेताना आपल्याला ही वितळलेलीच घ्यायची आहे. आईस क्रिस्टल असलेली जी व्हिपिंग क्रीम आहे ती आपल्याला अजिबात वापरायची नाही, नाहीतर आपल्या आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल तयार होतील. ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता ही जी व्हिपिंग क्रीम आहे जी आपण केकसाठी यूज करतो तीच व्हिपिंग क्रीम आपल्याला आईस्क्रीमसाठी लागणार आहे. आता ही बीटरच्या मदतीने आपण छान अशी बीट करून घेऊया. ज्या ज्याप्रमाणे आपण केकसाठी जी व्हिपिंग क्रीम बीट करतो अगदी तशीच करायची आहे. त्यापेक्षा थोडीशी पातळसर राहिली तरीही चालते, कारण आपल्याला ह्याचं डेकोरेशन करायचं नाही, तर ही आपण सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी पातळ राहिली तरीही चालेल, पूर्णपणे घट्ट न करता थोडीशी पातळ राहिली तरी काहीच हरकत नाही. तर या पद्धतीमध्ये जी व्हिपिंग क्रीम आहे ती माझी बीट करून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी फुलून ही दुप्पटसुद्धा झालेली आहे आणि घट्टसरसुद्धा झालेली आहे. आता यामध्ये बाकीचे राहिलेले जे साहित्य आहे ते सुद्धा टाकून घेऊया. यात आपल्याला जो वन फोर्थ कपचा जो कप आहे त्याने मोजून कंडेन्स मिल्क टाकायचं आहे. आपण प्रोफेशनल पद्धतीने आईस्क्रीम बनवत आहोत, त्यासाठी यामध्ये कंडेन्स मिल्क टाकणं आवश्यक आहे, तेव्हाच आपल्या आईस्क्रीमला अगदी विकतच्यासारखी जी टेस्ट आहे तशी टेस्ट येणार आहे. त्यानंतर आता यामध्ये मी काही केशरच्या काड्या गरम दुधामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या, त्यासुद्धा आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ही पिस्ता फ्लेवरची आईस्क्रीम बनवत आहे, त्यासाठी इथे मी पिस्ताच्या फ्लेवरचं जे इसेन्स आहे ते टाकत आहे. ज्या फ्लेवरची आपल्याला आईस्क्रीम बनवायची आहे त्या फ्लेवरचा इसेन्स आपल्याला यामध्ये वापरायचा आहे. तर आपली केशर पिस्ता आईस्क्रीम आहे, त्यामुळे इथे मी केशर दुधामध्ये भिजवून त्यानंतर पाव चमचाभर केशर पिस्ता आईस्क्रीमचं जे इसेन्स आहे ते वापरत आहे. आणि रंग छान येण्यासाठी इथे मी पिस्ताची जो कलर आहे पिस्ता कलर तो यामध्ये घालत आहे. साधारणतः तीन ते चार ड्रॉप मी यामध्ये टाकत आहे. आणि जे तयार केलेलं आईस्क्रीमचं मिश्रण आहे हे पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आणि त्यानंतरच आपल्याला या व्हिपिंग क्रीममध्ये घालायचं आहे. अजिबात कोमट किंवा गरम असताना जे आईस्क्रीमचं मिश्रण आहे ते आपल्याला ह्या व्हिपिंग क्रीममध्ये घालायचं नाही, नाहीतर आपली व्हिपिंग क्रीम वितळून जाईल आणि आईस्क्रीम छान सेट होणार नाही. त्यासाठी जे मिश्रण आहे हे पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच या व्हिपिंग क्रीममध्ये आपल्याला घालायचं आहे. आता सर्व जिन्नस आपल्याला छान व्यवस्थित स्पॅच्युलाच्या मदतीने मिक्स करायचं आहे. एक ते दोन मिनटं हे छान असं आपण आता फेटून घेऊया, म्हणजे सर्व जिन्नस आपले छान असे एकजीव होतील. तर इथं आपला आता जवळजवळ आईस्क्रीमचा जो बेस आहे म्हणजे आईस्क्रीम जी आहे ती आपली तयारच झालेली आहे. फक्त आता आपल्याला हिला सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. सेट झाल्याच्या नंतर लगेचच आपली आईस्क्रीम खाण्यासाठी तयार होणार आहे. सर्व जिन्नस आता मी छान मिसळून घेतलेले आहे. आता ही एका डब्यामध्ये मी काढून घेणार आहे सेट होण्यासाठी. तर आता जेवढं आपण साहित्य घेतलेलं होतं तेवढ्या साहित्यात बरोबर आपली एक ते दीड किलो आईस्क्रीम ही तयार होते. त्यानंतर यामध्ये मी काही पिस्ताचे काप टाकणार आहे. पिस्ता आईस्क्रीम आहे त्यामुळे मी यामध्ये थोडेसे पिस्ताचे काप घालून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर पिस्ता नसेल तर ड्रायफ्रूट टाकले तरीही चालेल किंवा नाही काही टाकलं तरीही चालेल. आता आपलं हे आईस्क्रीमचं जे मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे. आता सेट होण्यासाठी ठेवूया. तर इथे माझ्याकडे एक प्लास्टिकचा डबा होता, त्यामध्ये आता मी हे सेट होण्यासाठी ठेवणार आहे. तुमच्याकडे घरात जे काही भांडं अवेलेबल असेल झाकणाचं, त्या भांड्यामध्ये तुम्ही हे सेट होण्यासाठी ठेवू शकता.
आता आईस्क्रीमचं मिश्रण मी ह्या डब्यात काढून घेतलेलं आहे. आता त्यानंतर वरतून पुन्हा एकदा मी थोडेसे जे पिस्त्याचे काप आहे ते टाकून घेणार आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे. जेव्हा ही आईस्क्रीम आपण सेट होण्यासाठी ठेवू तेव्हा ती आपल्याला पूर्णपणे झाकून ठेवायची आहे. जर झाकून ठेवली नाही तर ती व्यवस्थित लवकर सेट होणार नाही, त्यामुळे पूर्णपणे कवर करून ठेवायची आणि त्यानंतरच फ्रीजरला सेट होण्यासाठी ठेवायची. त्या पिस्त्याचे काप घालून घेतलेले आहे. झाकण लावून आता हे पण फ्रीजरमध्ये दहा ते बारा तासासाठी सेट होण्यासाठी सुद्धा तुम्ही इथे हिला सेट होण्यासाठी ठेवू शकता.
किंवा रात्री ठेवूया.
आता ही मी दहा ते बारा तासासाठी फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहे. तर दहा ते बारा तासानंतर इथे आपण जी आईस्क्रीम आहे ती एकदा चेक करून पाहूया सेट झालेली आहे की नाही. तर आपली जी आईस्क्रीम आहे ही मस्त अशी सेट झालेली आहे आणि रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. विकतची जशी आईस्क्रीम असते, पार्लरमध्ये जशी मिळते अगदी तशीच आईस्क्रीम आपण घरच्या घरीच आणि कमी खर्चात तयार केलेली आहे. आता ही आईस्क्रीम मी तुम्हाला थोडीशी काढून दाखवते. मस्त असं टेक्स्चर आपल्या आईस्क्रीमला आलेलं आहे. अगदी विकतच्या सारखीच आईस्क्रीम आपली घरच्या घरीच तयार झालेली आहे.
लगेचच आता आपण तिसऱ्या आईस्क्रीमकडे वळूया, जी लहान मुलांची तर सगळ्यात जास्त फेवरेट आहे, ती म्हणजे चॉकलेट आईस्क्रीम.
आता सर्वात जो मोठा कप आहे तेवढं भरून मी कच्चं म्हशीचं दूध घेतलेलं आहे. म्हणजे हे जे दूध मी इथे वापरणार आहे ते अजिबात गरम केलेलं नाही. बिना गरम करताच आपल्याला हे दूध आईस्क्रीमसाठी वापरायचं आहे. गरम केलेलं दूध वापरलं तर आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल तयार होतील. तर वन कप मी इथे घेतलेलं आहे कच्चं म्हशीचं दूध. आता जो छोटा कप आहे त्याने मोजून मी बरोबर वन फोर्थ कप एवढी मिल्क पावडर घेतलेली आहे. कुठच्याही ब्रँडची तुम्ही इथे मिल्क पावडर घेऊ शकता. आता त्याच कपाने मोजून बरोबर मी इथे अगदी अर्धा कप म्हणजे साधारणतः तीन चमचे जे आहे आपल्या पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्याने बरोबर तीन चमचे भरतील एवढी साखर घेतलेली आहे. आता इथं साखरेचं जे प्रमाण आहे हे तुम्ही कमी किंवा जास्त ठेवू शकता. त्यानंतर आपला पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्याने मोजून बरोबर एक चमचा मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता त्यानंतर यामध्ये आपल्याला चॉकलेट फ्लेवरची आईस्क्रीम बनवायची असल्यामुळे इथे मी दोन चमचे एवढं कोको पावडर टाकणार आहे. कोको पावडरसुद्धा तुम्ही कुठल्याही ब्रँडची वापरू शकता. मस्त अशी टेस्ट येणार आहे. तर दोन चमचे इथे कोको पावडर घातलेले आहे. त्याचबरोबर आपल्याला टाकायची आहे इथे डार्क कंपाऊंड चॉकलेट. तर हे पन्नास ग्रॅम एवढं डार्क कंपाऊंड चॉकलेट आहे. जे डार्क कंपाऊंडमधले जी अख्खी चीप येते त्यातलं अर्धं करून घ्यायचं. ती अख्खी शंभर ग्रॅमची असते, त्याला बरोबर आपण मधोमध कट करायचं म्हणजे पन्नास ग्रॅम एवढं हे चॉकलेट आहे. तर हे डार्क कंपाऊंड चॉकलेट या ठिकाणी वापरलेलं आहे. एक मिल्क कंपाऊंड येतं आणि एक डार्क चॉकलेट कंपाऊंड येतं, त्यातलं हे डार्क कंपाऊंड चॉकलेट या ठिकाणी मी वापरलेलं आहे. आता ते मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे. बरोबर वन फोर्थ कप एवढं भरलेलं आहे. तर आता तेही टाकून घेऊया. तुकडे करून घ्यायचं म्हणजे ते लवकर मेल्ट होतं. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान व्यवस्थित विस्करच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे मिल्क पावडर, कोको पावडर आणि जे कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे ते छान असं या दुधामध्ये मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या तयार होणार नाही. आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे हे आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जो कॉर्नफ्लॉवर आहे तो आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे आणि ह्या मिश्रणाला सुद्धा थोडासा घट्टसरपणा येतो. आता एक ते दोन मिनिटं हे छान असं फेटून घेतलेलं आहे. यातल्या बऱ्याच ज्या गुठळ्या आहेत त्यासुद्धा मोडलेल्या आहे. चॉकलेट आता अख्खंच आहे. त्यानंतर आपण हे गरम केल्याच्या नंतर जे चॉकलेट आहे ते छान असं वितळून जाईल. आता हे दोन ते तीन मिनिटांसाठी मंद ते मध्यम गॅसवरती आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. चला तर मग आता गॅसवरती शिजवून घेऊया. जेव्हा आपण गॅसवरती ठेवू तेव्हा आपल्याला सतत हे चमच्याच्या मदतीने ढवळत राहायचं आहे, नाहीतर कॉर्नफ्लॉवर लगेच तळाशी जाऊन चिकटतं आणि आपला जो बेस आहे हा खराब होतो आणि पूर्ण बेस आपल्याला टाकून द्यावा लागेल. आता यावरच आपली जी आईस्क्रीम आहे ही अवलंबून आहे. जर बेस खराब झाला तर आपली आईस्क्रीमसुद्धा खराब होणार किंवा करपट वास जरी आला तर आईस्क्रीममध्ये याचा करपट वास येणार. त्यामुळे सतत आपल्याला चमच्याने हलवत मध्यम ते मंद गॅसवरती हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता कॉर्नफ्लॉवरमुळे आपलं जे मिश्रण आहे हे थोडंसं घट्टसर दिसायला लागलेलं आहे आणि शिजतसुद्धा आलेलं आहे. तर कॉर्नफ्लॉवर आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये हे छान असं शिजलं जातं. तर इथे तुम्ही पाहू शकता असं मस्त घट्टसर झालं की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे हे आपल्याला रूम टेम्परेचरला थंड करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे शिजलेलं आहे, आता थंड करून घेऊया. तर हे मिश्रण आपल्याला नॉर्मल टेम्परेचरलाच थंड करायचं आहे. फ्रीजमध्ये न ठेवता पंख्याखाली किंवा चमच्याने अशा पद्धतीने ढवळत राहायचं, ते लगेचच थंड होईल. तर आता हे जे मिश्रण आहे यावरच आपली जी आईस्क्रीम आहे ही पूर्णपणे अवलंबून आहे. हे मिश्रण खराब झालं तर आपली आईस्क्रीम खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे हे मिश्रण शिजवत असताना थोडी काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. हे मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपली पुढील तयारी करून घेऊया. तर आता आईस्क्रीमसाठीची जी क्रीम आहे ती आपण बीट करणार आहोत. आता एक मी मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये बरोबर एक कप म्हणजे जेवढं आपण दूध घेतलं अगदी तेवढंच आपल्याला इथं व्हिपिंग क्रीम घ्यायची आहे. व्हिपिंग क्रीम आपल्याला वितळून घ्यायची आहे. वितळलेली व्हिपिंग क्रीम आपल्याला मोजून एक कप घ्यायची आहे. आता ही व्हिपिंग क्रीम आपण छान अशी बीट करून घेऊया. आता बरेच जण बोलतील आता आमच्याकडे बीटर नाही आहे, तर त्यांनी विस्करनी सुद्धा ही आपण थोडीशी फेटून घ्यायची. खाली बर्फाचे तुकडे ठेवायचे आणि त्यानंतर विस्करनी फेटून घ्यायची, पण त्याला थोडासा वेळ जास्त लागतो. तर बीटरनी ही पटकन अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये छान अशी बीट होते. तर या पद्धतीमध्ये ही जी क्रीम आहे ती मी बीट करून घेतलेली आहे, मस्त अशी बीट झालेली आहे आणि फुलून दुप्पटसुद्धा झालेली आहे. आता ही पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. यामध्ये आता आपल्याला जो छोटा कप म्हणजे जो पाव कप आहे तेवढा आपल्याला इथं कंडेन्स मिल्क टाकायचं आहे. सुरुवातीला साखर आपण टाकलेली आहे. कंडेन्स मिल्कचं जे प्रमाण आहे हे सुद्धा तुम्ही थोडंफार कमी किंवा जास्त ठेवू शकता, कारण नाहीतर आपली जी आईस्क्रीम आहे ही जास्त गोड होण्याची शक्यता आहे.
पण मी सुरुवातीला जी साखर आहे ही वन फोर्थ कप न वापरता अगदी तीन चमचे वापरलेली आहे, तर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर वन फोर्थ कप इथे तुम्ही कंडेन्स मिल्क वापरू शकता. आता तेही आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर थंड झालेलं जे आईस्क्रीमचं मिश्रण आहे ते आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे हे जे मिश्रण आहे हे पूर्णपणे थंड करून मगच आपल्याला व्हिपिंग क्रीममध्ये घालायचं आहे. कोमट असताना किंवा गरम असताना यामध्ये वापरलं तर आपली जी व्हिपिंग क्रीम आहे ही पूर्णपणे वितळून जाईल, त्यासाठी ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. जे आपण सुरुवातीला बेस बनवलेला आहे तो पूर्णपणे थंड करायचा आणि नंतरच आपल्याला या व्हिपिंग क्रीममध्ये मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला कुठलंही इसेन्स किंवा कलर काहीही वापरण्याची गरज नाही. अगदी मस्त अशी आपली आईस्क्रीम इथं तयार झालेली आहे. परंतु आता हिला आपल्याला सेट होण्यासाठी ठेवायची आहे, तर त्यासाठी इथे माझ्याकडे काचेचं भांडं आहे, त्यामध्ये आता मी ही सेट होण्यासाठी ठेवणार आहे. जे भांडं तुमच्याकडे अवेलेबल असेल त्या भांड्यामध्ये तुम्ही ही आईस्क्रीम बनवून सेट होण्यासाठी ठेवू शकता. भरपूर साऱ्या आईस्क्रीमच्या रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे, तर त्यासुद्धा नक्की पहा. आणि अजून कुठच्या फ्लेवरची आईस्क्रीम तुम्हाला पाहायला आवडणार आहे ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आता वरतून थोडेसे चोको चिप्स टाकणार आहे, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकले तरीही काहीच हरकत नाही, किंवा ड्रायफ्रूट टाकले तरीही चालेल. आता ही अशा पद्धतीने आईस्क्रीम बनवून तुम्ही फ्रीजरमध्ये दोन ते तीन महिने आरामात स्टोअर करून ठेवू शकता. परंतु दोन ते तीन महिने ते ही अजिबात राहणार नाही, कारण लहान मुलांची ती एवढी फेवरेट आहे, त्यामुळे ती लगेचच दोन ते तीन दिवसामध्ये संपून जाईल. परंतु जर तुम्हाला स्टोअर करून ठेवायची असेल तर ही दोन ते तीन महिने अजिबात खराब होत नाही. आता यावरतून मी सिल्वर फॉईल लावून छान असं कवर करून घेतलेलं आहे आणि दहा ते बारा तासासाठी आपल्याला ही फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवायची आहे. तर दहा ते बारा तासानंतर आपली जी आईस्क्रीम आहे मस्त अशी सेट होती. फक्त जर फ्रीजचं टेम्परेचर कमी असेल तर ते आपल्याला थोडंसं वाढवावं लागणार आहे. तर आता दहा ते बारा तास इथे आपले झालेले आहे, आईस्क्रीम मस्त अशी सेट झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी आपण बाहेरून विकत आणतो अगदी तशीच, उलट त्यापेक्षाही छान आईस्क्रीम आपली घरीच तयार होते. तर बाहेरून विकत आणून खाण्यापेक्षा अशा पद्धतीने एकदाच आईस्क्रीम तुम्ही बनवून ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा ही आईस्क्रीम खाऊ शकता. आता ही आईस्क्रीम मी तुम्हाला काढून दाखवते, त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल का ही आईस्क्रीम कशा पद्धतीची तयार झालेली आहे. अगदी नॅचरल पद्धतीने हे आईस्क्रीम आपण तयार केलेले आहे, कारण यामध्ये आपण कुठलाही रंग, इसेन्स काहीही वापरलेलं नाही.
तर आपली चॉकलेट आईस्क्रीम इथे तयार झालेली आहे. वरतून थोडेसे मी यावरतून चोको चिप्स आणि जे आपलं हर्षीचं चॉकलेट सिरप असतं ना ते टाकून घेणार आहे, त्यामुळे अजूनच आपलं आईस्क्रीम छान लागणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता शेवटच्या आईस्क्रीमकडे वळूया, ती म्हणजे सगळ्यात जास्त खाल्ली जाणारी आणि सगळ्यांना जास्त आवडणारी ती म्हणजे राजभोग आईस्क्रीम.
एकदम मार्केटसारखी आणि त्याच चवीची आईस्क्रीम आपण घरच्या घरीच बनवू शकतो, तेही अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला आपण सुरुवात.
तीसुद्धा बनवणं अतिशय सोपी आहे.
सर्वात अगोदर आता आपण आईस्क्रीमसाठीचं लागणारं मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी वन कप आणि वन फोर्थ कप म्हणजे सव्वा कप एवढं घट्टसर असं म्हशीचं कच्चं दूध घेतलेलं आहे.
गरम करून घेतलेलं किंवा साय काढून घेतलेलं दुधाचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा नाही. गाईचं किंवा पाणी मिक्स केलेल्या दुधाचा सुद्धा आपल्याला या ठिकाणी आईस्क्रीम बनवण्यासाठी वापर करायचा नाही. यातच आता मी वन फोर्थ कप एवढं नेस्ले कंपनीची मिल्क पावडर टाकत आहे. त्याचबरोबर मी इथं वन फोर्थ कप एवढी पावडर शुगर म्हणजे पिठी साखर यामध्ये टाकत आहे. साखरेचं प्रमाण आपण कमी किंवा जास्त करू शकतो. त्याचबरोबर एक चमचा भरून एवढं कॉर्नफ्लॉवर टाकत आहे. यातच आता मी एक चमचाभर एवढं ग्लुकोज सिरप टाकत आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. हे आपल्याला कुठल्याही केकचं साहित्य ज्या दुकानात मिळतं तिथं हे इझिली मिळतं. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. पण या ठिकाणी आपण एकदम प्रोफेशनल पद्धतीने प्रोफेशनल लोक जशी आईस्क्रीम बनवतात त्या पद्धतीची आईस्क्रीम बनवत आहोत. त्यासाठी मी इथे हे ग्लुकोज सिरप वापरत आहे. आता हे मिश्रण आपण छान असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये एकही गुठळी राहता कामा नये, त्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची आहे, आपल्याला हे मिश्रण बनवण्यासाठी पातळ दुधाचा वापर करायचा नाही. जर आपण पातळ दुधाचा वापर केला तर आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल तयार होतात आणि ती खाताना अजिबात सॉफ्ट लागत नाही. त्यासाठी आपल्याला इथे फुल फॅट क्रीम दुधाचाच वापर करायचा आहे. या ठिकाणी आपलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण मंद गॅसवरती शिजवून घेणार आहोत. हे मिश्रण शिजवत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला मंदच ठेवायची आहे. मीडियम किंवा हाय फ्लेमवरती हे मिश्रण आपल्याला शिजवायचं नाही, कारण यामध्ये कॉर्नफ्लॉवर असतं ते लगेच तळाशी लागतं आणि करपण्याची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला हे मिश्रण जे आहे ते एकदम मंद गॅसवरती शिजवायचं आहे आणि सतत अशा पद्धतीने ते ढवळत राहायचं आहे. एक उकळी आपल्याला ह्याची काढायची आहे. साधारणतः तीन ते चार मिनटं हे मिश्रण आपल्याला छान असं मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनटं झालेलं आहे. आपल्या मिश्रणाला छान अशी उकळी आलेली आहे. अजून एखाद मिनटं आपण हे असंच ठेवूया आणि लगेचच गॅस जी आहे ती बंद करूया. या ठिकाणी याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर आता आपण गॅसची जी फ्लेम आहे ती लगेचच बंद करूया आणि हे मिश्रण आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. या मिश्रणाला आपल्याला रूम टेम्परेचरला थंड करायचं आहे. पंख्याखाली सुद्धा तुम्ही हे मिश्रण थंड करू शकता किंवा अशा पद्धतीने ढवळून ढवळून सुद्धा हे मिश्रण तुम्ही थंड करायचं आहे. फक्त हे मिश्रण आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून थंड करायचं नाही. मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण यामध्ये लागणारे जे ड्रायफ्रूट्स आहे ते आता भाजून घेऊया. त्यासाठी मंद गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी पिस्त्याचे काप, बदामचे काप आणि काजूचे काप टाकून घेत आहे आणि छान असे हलकेसे मंद गॅसवरती भाजून घेणार आहोत. खूप जास्त असे भाजायचे नाही, हलकेसे भाजून घ्यायचे. साधारणतः एखाद दोन मिनटं हे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूटचे प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी किंवा जास्त करू शकता. आपल्याला जे आवडेल ते ड्रायफ्रूट आपण ह्यामध्ये टाकू शकता. जेवढ्या ड्रायफ्रूट यामध्ये जास्त असतील तेवढी ही आईस्क्रीम खाण्यासाठी खूप छान लागते. प्रत्येकी तीन तीन चमचेभर एवढं ड्रायफ्रूटचं प्रमाण मी या ठिकाणी घेतलेलं आहे.
छान असे हलकेसे आपले ड्रायफ्रूट जे आहे ते आपले इथं भाजून झालेलं आहे, त्यामधलं जे मॉइश्चर आहे ते निघून गेलेलं आहे. आता आपण गॅस जी आहे ती बंद करूया आणि हे ड्रायफ्रूट थंड होण्यासाठी काढून ठेवूया. त्याच पॅनमध्ये मी आता वन फोर्थ कप एवढा खवा टाकत आहे, म्हणजे पाव कप एवढा खवा मी या ठिकाणी घेतलेला आहे. या खव्याचा रंग थोडासा चेंज होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. याचं प्रमाणसुद्धा तुम्ही थोडंसं वाढवू शकता. हा खवा देखील आपल्याला मंद गॅसवरतीच छान असा परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाही, मंद गॅसवरतीच हा खवा छान असा परतवून घ्यायचा आहे एक ते दोन मिनिटासाठी. तर या ठिकाणी एक ते दोन मिनटं झालेले आहे. आपला जो खवा आहे त्याचा रंग देखील चेंज झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हा खवा थंड होण्यासाठी साईडला काढून ठेवूया. खवा थंड होत आहे तोपर्यंत आपण त्यासाठी जी लागणारी व्हिपिंग क्रीम आहे ती बीट करून घेऊया. तर या ठिकाणी एक मोठा काचेचा बाउल घेतलेला आहे, त्यात आता मी वन कप आणि वरतून वन फोर्थ कप टोटल सव्वा कप एवढी वितळलेली व्हिपिंग क्रीम घेणार आहे आणि ती आपण बीटरच्या साहाय्याने छान अशी बीट करून घेऊया. व्हिपिंग क्रीम घेताना ही नेहमी वितळलेली घ्यावी, नाहीतर आपल्या आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल तयार होतील. चला तर आपण आता बीटरच्या मदतीने छान अशी क्रीम फेटून घेऊया. आपण केकसाठी जशी क्रीम बीट करतो त्याच पद्धतीने आपल्याला ही बीट करायची आहे, पण केकची फिनिशिंग चांगली येण्यासाठी आपण क्रीम थोडीशी जास्त बीट करतो, त्यापेक्षा आपल्याला थोडी कमी बीट करायची आहे आईस्क्रीमसाठी. तर या ठिकाणी आपली जी क्रीम आहे ती बीट करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि फुलून देखील दुप्पट झालेली आहे, एकदम परफेक्ट. अशाच पद्धतीची क्रीम आपल्याला बीट करून घ्यायची आहे. यात आता मी वन फोर्थ कप म्हणजे पाव कप एवढं कंडेन्स मिल्क टाकत आहे. ही आईस्क्रीम आपण प्रोफेशनल पद्धतीने बनवत असल्यामुळे यामध्ये कंडेन्स मिल्कचा वापर करणे आवश्यक आहे. हे कंडेन्स मिल्क घरी बनवलेलं आहे, याची जर रेसिपी तुम्हाला हवी असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर आता आपण ह्यामध्ये तयार करून घेतलेलं आईस्क्रीमचं थंड झालेले जे मिश्रण आहे ते टाकून घेऊया. थंड झालेला खवा देखील आपण ह्यात टाकून घेऊया आणि बीटरच्या मदतीने आपण ते छान असं एकजीव करून घेऊया. स्पॅच्युलाने ते व्यवस्थित मिक्स होणार नाही म्हणून आपल्याला हे बीटरच्या मदतीने करायचं आहे, कारण की जो खवा आहे तो ह्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे, तेव्हाच याची टेस्ट येईल. स्पॅच्युलाने मिक्स केला तर तो व्यवस्थित मिक्स होणार नाही. एखाद मिनटं आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी खवा जो आहे तो आता ह्या क्रीममध्ये व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. यामध्ये आता मी पाव चमचाभर एवढं राजभोगचं इसेन्स टाकत आहे. या इसेन्सच्या ऐवजी तुम्ही व्हॅनिला इसेन्स आणि आईस्क्रीमचं इसेन्ससुद्धा वापरू शकता. हे इसेन्स तुम्हाला कुठल्याही केकचं जे साहित्य मिळतं त्या दुकानामध्ये इझिली भेटेल. त्याचबरोबर आता यामध्ये मी ब्राऊन लिक्विड कलर वापरत आहे. चॉकलेटी रंग यात मी वापरलेला आहे, साधारणतः आठ ते दहा थेंब. राजभोग आईस्क्रीमसाठी कॅरमल कलर वापरला जातो, परंतु तो माझ्याकडे नाही म्हणून मी या कलरचा वापर केलेला आहे. यातच आता भाजून घेतलेले जे ड्रायफ्रूट आहे ते देखील आता टाकून घेऊया आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
सर्व जिन्नस आता ह्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स झालेले आहे. आपला राजभोग आईस्क्रीमचा जो बेस आहे तो इथं आता तयार झालेला आहे. आता हा बेस आपण एका एअरटाईट डब्यामध्ये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये काढून तो फ्रीजरला सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. माझ्याकडे अशा पद्धतीचा प्लास्टिकचा कंटेनर आहे, त्यामध्ये आता मी हा तयार केलेला जो राजभोग आईस्क्रीमचा बेस आहे तो आता यामध्ये मी काढून घेणार आहे आणि व्यवस्थित असा तो सर्व बाजूंनी सेट करून घेणार आहे. स्पॅच्युलाच्या मदतीने आपल्याला सर्व बाजूंनी तो व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी तो छान असा सेट करून घेतलेला आहे आणि यावरतून मी जे ड्रायफ्रूट आपण भाजून ठेवलेले होते थोडेसे ड्रायफ्रूट आता वरतून टाकून घेणार आहे. आपण आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट आपण ह्यामध्ये टाकू शकतो.
दहा ते बारा तासासाठी किंवा रात्रभरासाठी आपण ही आईस्क्रीम छान अशी सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. त्यापूर्वी आपल्याला अजिबात उघडून बघायची नाही. दहा ते बारा तास झालेले आहे. आता आईस्क्रीम आपली तयार झालेली आहे. मस्त अशी आपली ही एकदम रिच आणि क्रीमी, अगदी जशी आईस्क्रीम पार्लरमध्ये मिळते ना अगदी तशीच आपली राजभोग आईस्क्रीम इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. सर्व आईस्क्रीम या ठिकाणी बनवून झालेले आहे. आता ह्या उन्हाळ्यामध्ये ह्या सर्व आईस्क्रीम तुम्ही नक्की बनवून पहा आणि कशा झाल्या त्यासुद्धा कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत.